आणायला जा.
सुटला 32 सुटला. 32 मध्ये सुद्धा एक बाद दोन बाद, दोन बाजूला दोन गाड्या गेल्या आणि इकडे आता चौघात लढत चालू आले. कोण होतोय गट विजेता? 2 वरती पेठ नाका, 3 नंबर वरती नांदगावकर आणि तिकडे 4 नंबर वरती विहापूरकरांची गाडी पळते. अतिशय सुंदर आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व. वळवा 33 वळवा. गाड्या सोडून येणार बाहेर ना चालत या, मधनं कोणी पळत यायचं नाही. या राखीव तासाचा वापर करा. वळवा 33च्या गाड्या वळवा, 33 वाले गाड्या वळवा.
या ठिकाणी गणेश का सागर राजे घाडगे मुरुम या कबाले बैलाची मालकीन यांच्याकडून या ठिकाणी प्रशांत ड्रायव्हरला 500 रुपयाचा बक्षीस आलाय आणि समालोचन करताना 500चा बक्षीस दिलाय. आपला मनापूर्वक धन्यवाद आहे.
गाडी क्रमांक 32 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर.